लोकसभा निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आली असताना सर्वांचंच लक्ष देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईकडे लागलेले आहे. मुंबईमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीत बिग फाईट आता होताना दिसते. भाजपकडून उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड असेल, तसेच भाजपचे mihir kotecha विरुद्ध ठाकरे गटाचे sanjay dina patil या लढतींसोबतच आणखीन एका लढतीकडे सर्वांचंच लक्ष आहे, ती म्हणजे भाजपचे केंद्रीय वाणिज्य मंत्री Piyush Goyal विरुद्ध काँग्रेसचे Bhushan Patil. Piyush Goyal हे सर्वांना परिचित असून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे Bhushan Patil हा नवा चेहरा आता पुढे करण्यात आलेला आहे. भाजपची सत्ता असणाऱ्या भागात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे घोसाळकर यांच्या नावाची चर्चा सुरू होती, मात्र त्यांनी ही उमेदवारी त्यांना दिली गेली नाही. काँग्रेसचे अस्लम शेख यांच्याही नावाची चर्चा होत असताना Bhushan Patil यांच्या उमेदवारीने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. नव्या चेहऱ्याचा फायदा गोयल यांना भेटणार असल्याचं सांगितलं जात असलं तरी Bhushan Patil हे ताकदीचे उमेदवार आहेत हे भाजपला विसरून चालणार नाही. केंद्रीय वाणिज्य मंत्री Piyush Goyal पहिल्यांदा लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या मते ही लोकसभा भारताचं भाग्य ठरवेल. राज्यसभा सदस्य आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यासोबतच बऱ्याच निवडणुकांचं नियोजन पाहणारे गोयल हे पहिल्यांदा उमेदवार म्हणून उत्तर मुंबई लोकसभा निवडणूक लढवत आहेत. भाजपकडून गोपाळ शेट्टी यांच्या जागेवर ही उमेदवारी त्यांना देण्यात आली आहे. त्यामुळे साहजिकच शेट्टी समर्थकांची नाराजी त्यांना झेलावी लागत असून शेट्टी समर्थक गोयल यांचा प्रचार करताना दिसत नाहीयेत. याच मुद्द्यावर देवेंद्र फडणवीसांनी शेट्टींनी त्यांच्या समर्थकांची बैठकही घेतली होती. एकोणीसशे एकोणनव्वद साली राम नाईक निवडून आल्यानंतर ही जागा बराच काळ भाजपकडेच होती. दोन हजार चार सालच्या निवडणुकीत मात्र गोविंदाच्या जिंकण्याने ती जागा भाजपच्या हातून निसटली. दोन हजार नऊ लाही संजय निरुपम तेथून जिंकून आले होते, पण दोन हजार चौदा साली मात्र मोदी लाटेचा फायदा गोपाळ शेट्टी यांना झाला आणि ती जागा भाजपने पुन्हा मिळवली. दोन हजार एकोणीसची लढत अभिनेत्री उर्मिला मातोंडकरमुळे चर्चेचा विषय ठरली खरी, पण त्याही वेळेस गोपाळ शेट्टी साडेचार लाख मताधिक्याने तेथे निवडून आले. उत्तर मुंबई मतदारसंघाचे सहा भाग पडत असून मालाड, चारकोप, कांदिवली पूर्व, मागठाणे, बोरिवली आणि दहिसर असे भाग पडतात. म्हणजे मालाड ते वसई विरार असा संपूर्ण परिसर. Piyush Goyal यांच्यासमोर काँग्रेसचे Bhushan Patil यांचे आव्हान आता असणार आहे. वरवर पाहता गोयल यांच्यासाठी ही लढत तशी सोपी दिसत असली तरी ग्राउंड लेव्हलवरचं त्यांचं काम पाहता Bhushan Patil यांचं तिथे जास्त वर्चस्व पाहायला मिळतंय. एकीकडे Bhushan Patil बेरोजगारी, विकासाच्या मुद्द्यावर मत मागत असताना Piyush Goyal मोदींच्या विश्वगुरूचा मुद्दा पुढे करताना मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत. या लढतीमध्ये मराठीचा मुद्दा अधोरेखित केला जातोय. वरवर पाहता ही लढत एकतर्फी वाटत असली तरी मराठी विरुद्ध अमराठी अशीही असणार आहे. मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मराठी मतदार असून त्यापाठोपाठ मारवाडी आणि गुजरातीही आहे. मुस्लिम बऱ्याच प्रमाणात असून ख्रिश्चनही काही प्रमाणात आहेत. साहजिकपणे गुजराती आणि मारवाडी मतदार गोयल यांच्या बाजूने गेले तरी त्यांची मतंही लढतीसाठी नक्कीच निर्णायक नाहीत. याचाच विचार करून भाजपकडून मराठी बहुल भागात चांगलाच प्रचार आता केला जातोय.
मराठी पाठिंबा Bhushan Patil यांच्यासाठी फायद्याचा असणार आहेच, शिवाय अस्लम शेख यांचा पाठिंबा त्यांना मुस्लिम मतही मोठ्या प्रमाणात नक्कीच मिळवून देईल. आता मात्र शेट्टींऐवजी Piyush Goyal यांना निवडणुकीत उतरवून भाजपला फायदा होणार की Bhushan Patil यांसारखा काँग्रेसचा कार्यकर्ता ही लढत जिंकणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. Bhushan Patil माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी ही मुंबईच असं सांगत असताना Piyush Goyal यांच्यावर मागे संजय राऊत यांनी केलेली गोयल हे बाहेरचे आहेत अशी टीकाही आता चर्चेचा विषय ठरली आहे. मोदी गॅरंटीवर प्रचार करणाऱ्या Piyush Goyal यांना Bhushan Patil यांनी पॅराशूट उमेदवार असं संबोधित करून त्यांना मतदारसंघाविषयी काहीच माहीत नसल्याचं जाहीर केलं. त्यामुळे भूमिपुत्र विरुद्ध उपरा असं या लढतीविषयी म्हटलं जात आहे. त्यामुळे Piyush Goyal भाजपचा गड राखणार की भूषण पाटील जायंट किलर ठरणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.